गाईज, हे बघा, आज आमच्या घरी कोण आले. हे बघा, समुद्रामधले मुठे आलेत. हे बघा, ह्याला मुठे म्हणतात, लाल कलरमध्ये असतात. आणि हे समुद्रामध्ये ना खडक असतात ना, त्या खडकाच्या गॅपमध्ये बसलेले असतात. तर हे बघा, हे डायरेक्ट समुद्रातनं आणलेले आहेत. हे बघा, हे मुठे. तर हे बघा, ह्याला हे अशी हे धाग्यांचं असतं हे. तर हे मी काढते. त्या दिवशीसुद्धा चिंबोरीच्या रेसिपीमध्ये ना मी हे काढलेले होते, पण ते शूट नव्हतं केलं. तर कोणीतरी मेसेज टाकलं की ताई तुम्ही ते कवटीच्या इथे धागे असतात ते काढले नाही. मी ते काढलेले, फक्त शूट नव्हते केले. तर हे बघा, आता हे मी धागे हे काढणार. हे बघा असे, हे बघा, कारण मला माहिती आहे धागे काढावेच लागतात आणि त्या टायमाला मी काढलेले, फक्त माझी चुकी झाली का मी शूट नाही केलेलं. हे बघा, हे धागे असे काढावे लागतात आणि ह्याला दोन तुकडे वगैरे काय करायची गरज नसते, आतमध्ये काय ह्याला घाण नसते. तर हे मी अख्खेच टाकणार, हे खूप भरलेले असतात आतमधून. आणि हे पाय आहेत ना, पाय वगैरे मी काय काढणार नाही, कारण हे समुद्रातले मुठे आहेत, त्याला मुठे म्हणतात. हे बघा, तर हे बघा, हे धाग्याचे, हे बघा, हे धाग्याचे असतात ते मी काढलेले आहेत. हे बघा, इथे असतं ते, हे मी काढले, पूर्ण साफ केलेत. हे बघा, कांदा आलं लसणाची पेस्ट हे शिजवून घेते मी. हे बघा, हे आहे कालं वाटण, जे कांदा खोबरा सुका भाजून केलेलं. आणि ह्याला आपण कांदा खोबरा भाजूनच वाटण करावं लागतं, मग ते छान मुठे ना मटणासारखे होतात. तर हे बघा, मी वाटण टाकले. हे बघा, हे मुठे ना मी उकडून घेतलेत. हे बघा, उकडल्यावर असे लाल झालेत. बघा, हे डांगे त्याचे. आणि खूप ना गाईज हे मस्त लागतात मुठे खायला समुद्रात. आणि हो, याच्यात ना मीठ कमी टाकायचा, कारण समुद्रातले असतात ना, खारं जास्त खारं होणार, म्हणून मीठ कमी टाकायचं आहे. बघा, हे असे मी उकडून घेतलेत. हे बघा, ह्याचे पाय वगैरे काढलेत ना या. हे बघा, पाय असेच ठेवलेत. हे भरलेले मुठे असतात. हे बघा, हे बघा, मी मीठ कमी टाकणार आहे, कारण काय समुद्रात असतात ना, मग खारट असतात. आणि हो, याला ना आंबट काय टाकायची गरज नाही, चिंच म्हणा कोकम म्हणा, हे काय टाकायची गरज नाही, असे सुद्धा छान होतं आहे. हे बघा, याला मुठे म्हणतात, मुठे. हे ना वरळीला ना जेव्हा दिवाळीचं सीझन चालू असते ना, त्या टायमाला हे भरपूर मिळतात आणि हे खायला खूप मस्त छान टेस्टी लागतात.
तर हे बघा, मुठ्यांचं कालवण रेडी आहे. हे बघा, हे बघा, आहे की नाही? तर माझ्या मैत्रिणी ज्या रेसिपी बघत असतील, ज्या जवळ राहणाऱ्या असतील, त्यांनी या मुठे खायला. कारण त्या बोलतात मला, तुम्ही बनवता आणि स्वतःच खाता रेसिपी, आमच्या तोंडाला पाणी सुटते रेसिपीज बघून. म्हणून तुम्ही जवळ राहणाऱ्या ज्या आहेत त्या या, दुपारी खायला या, मुठे रेडी आहेत. तर चला मैत्रिणींनो, बाय.